आणि जिच्यावर प्रेम करता तिच्याशी काय बोलता रे? फ्राईड राईस देतो, मिड डे शिडी देतो. बोलणं एवढं, गाजवणं केवढं.
ए ए ए
आलो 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 आलो.
उ आ ए या ओ
तुला त्या मुलीबरोबर काय करायचं ते कर,
ए आ ए ओ औ
पण आमच्या प्रेमाबद्दल एक अपशब्द पण काढू नको,
आ उ ए
सांगून ठेवतोय.
तुमचं प्रेम तिच्या नकळत तिच्यावर कविता करणं म्हणजे तुमचं प्रेम. ती जिथे जाईल, ज्याच्या सोबत राहील, त्याच्यासोबत सुखात राहू दे असं म्हणणं म्हणजे तुमचं प्रेम. अरे आपलं प्रेम म्हणजे डायरेक्ट गेम.
आ आ ए ए अ
अरे आमचं प्रेम एकतर्फी असलं
ए ओ ए
तरी जगापेक्षा
वेगळं ओ
अबोल,
अ
अशक्त,
ए आ औ
मग औ व्यक्त आहे, अव्यक्त आहे.
आ
अरे यार दिलीप, आधीच आपल्यात बोलायचे राडे आहेत, त्यात आता तू मला जोडाक्षर सांगणार आहेस? सोप्या शब्दात सांग ना यार.
आ आ
हा, हा, हा. आधा
म्हणजे तुम्ही इतर कुठल्या मुलीकडे बघतच नाही
ओ ओ ए वे ए व
बघतो बघतो ना. दुसऱ्या मुलींकडे बघायचा ठेका काय फक्त तुला दिलाय?
हो ना? अरे मग आनंदात राहा ना, असे कुढत का बसता?
ए ए उ
हे हे कुडणं नाही, हे उडणं आहे.
ए उ ई आ
ही दारू आहे. हे का बरं बेवड्या? चेहरा बघ.
आ ई आ
ओके, हा गुटखा आहे, सबकी पसंत माणिकचंद.
आ
मेरा नाम मुकेश है, मैं बीस साल का हूँ, मेरे को कैंसर हो गया. व्यसन है, व्यसन है. तिच्या आठवणीच्या धुंदी
उ
डुंबून जाण्या किती गंमत आहे.
E O E U A
हे तुला नाही कळणार, नाही कळणार, नाही काय काय कळलं कळलं त्याला कळलं कळलं.
A I
आम्ही स्वप्नात
L L L
भेटतो भेटतो भेटतो, आम्ही स्वप्नात थुकतो थुकतो थुकतो,
I O O O I O A
बोलतो बोलतो. ए आम्ही स्वप्नात बोलतो.
स्वप्नात तरी ऐकू येतं का तुला?
हे तरी ऐकू आलं का मला?
आणि तू रे स्वप्नात तरी मुका घेतोस का तिचा? हा? का तिथेही चुकाच? अरे जीवनाकडे जरा डोळसपणे बघा, माझ्यासारखं. अरे प्रॅक्टिकल व्हा. प्रेम करायचे तुमचे मार्ग वेगळे, माझे वेगळे. कारण मला माहिती आहे माझं लग्न कधी होणारच नाही.
आ आ आ B
हा मला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
तर ना तो एक एक मोनो याचा पीस आहे.
A A A
अरे आम्हाला पण माहिती आहे आमचं लग्न कधी होणार नाही ते.
A B A U E U E A E E A E I A I O
हा ए बाबा ये, हा, ए जरा थांब रे, अजून आहे, अजून आहे. हा बोल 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 बोल.
A A A A A A
हा
E A A A E A I O A L A E A A A O E E E E E O A A A A A E A A A A A E A A O O A A U A E A A A A A A E A O U O E O A E I O
हा ए बाबा ये, अरे जरा ये, थांब रे, अजून आहे, अजून. हा बोल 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 बोल. हा. हा! विसरले, परत सांग. अरे दिली, अरे इथे एका वाक्यात उत्तर द्यायचे राडे आहे, तू डायरेक्ट निबंध काय सांगतोय?
O E E O E E O E E O O.
झालं झालं झालं. ओ हाजिर है. Chinese coffee made in India.
अरे वा, सर्व करायची वेगळी पद्धत आहे.
तू आधी पी, आपण मग बोलू.
Thank you.
नाही आधी पी, आपण मग बोलू.
I said thanks.
बरं बाई, फुंकून फुंकून पी. दिले? हा, thank you बोलायची पद्धत असते.
मी बो
ए तू पी, मग बोलू. विजय
देतो ना.
छान झाली आहे कॉफी.
तू आधी पी ना, मग बोलू आपण. मोहिनी, मी मॉडेल म्हणून कसा वाटेल? नाही म्हणजे ऍक्टिंगचा एक्सपिरियन्स आहे मला. हा, लहानपणी शाळेच्या नाटकातून कामं केलेत मी. अहो ऐकलं का? या नाटकासाठी बेस्ट ऍक्टरचा प्राइज आहे मला, सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
छान. तू तू मॉडेल नाही, तू ना चांगला शेफ हो, म्हणजे कुक हो. त्याच्याकडे तो गुण आहे म्हणून त्याला तसं सांगितलं. तुझ्याकडे जो गुण आहे ना तू त्याच्याकडे लक्ष दे.
येस.
डन. मी मॉडेल होणार.
हा असा का बोलतो?
अरे जँग, अरे ती काय बोलतेय ते नीट ऐक. ती मला मॉडेल व्हायला सांगतेय, मला.
हो हो हो, माझ्याबद्दल मलाच सांगतोय. तिला सांग.
सांगू
अरे मलाच काय सांगतो, तिला सांग.
नंतर ओरडू नकोस.
अरे तिला सांग.
मोहिनी, जँग बहिरा आहे, त्याला काही ऐकू येत नाही.
काय? हा बहिरा काहीतरीच काय.
ए हसते, हिला खोटं वाटत.
जॅक, तू खरंच बहिरा आहेस?
सर्टिफिकेट आहे माझ्याकडे.
दिलीप, याला ऐकू येत नाही?
काय काय?
आता तू सांग म्हणालास म्हणून मी सांगितलं.
तू मुका आहे ते पण कळलं.
हा? दिलीप मुका आहे?
हो, मी बहिरा आहे.
दिलीप, तू मुका आहेस? अरे मग आधी बोलला का नाही? Sorry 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 sorry.
मोहिनी, आम्हाला असं वाटलं की आमच्याबद्दल खरं कळलं तर तू आमच्याशी बोलणार नाहीस.
अरे मग मी इथे का आले? विजय आंधळा हे कळल्यावरच ना.
आ ए ई आ.
तिला माहिती आहे. अरे त्याला ना ध्यान केलं वा, यानं घरांना ध्यान केलं वा, यानं खानांना ध्यान केलं वा. वाचलं वाचलं.
दिलीप.